पैठण तालुक्यातील ब्रह्मगव्हाण उपसा सिंचन योजना भाग एक आणि टप्पा दोनचे लोकार्पण खासदार संदीपान भुमरे यांच्या हस्ते करण्यात आले.
पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांच्या समृद्धीचा दृष्टिकोन लक्षात घेता ब्राह्मणगव्हाण उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून तोंडोळी, गाढेगाव आणि लोहगाव या परिसरात एक हजार शेती क्षेत्रात सिंचन खाली आले असून यामुळे नवा अध्याय सुरू झाल्याचं समाधान आमदार विलास भुमरे यांनी यावेळी व्यक्त केलं. तोंडोळी येथे झालेल्या ब्रह्मगव्हाण उपसा सिंचन योजना भाग एक टप्पा दोनच्या लोकार्पण सोहळ्यासाठी छत्रपती संभाजीनगर पाटबंधारे मंडळाचे अधीक्षक अभियंता भारत शिंगाडे, कार्यकारी अभियंता उमेश वानखेडे, उपअभियंता विठ्ठल गावंडे, तोंडोळी गावचे सरपंच संजय गरड, देविदास पठाडे, भारत गरड, अनिल गरड, माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र पाटील शिसोदे, शिवसेना जिल्हा उपप्रमुख विनोद बोंबले, लोहगावचे सरपंच गणेश इथापे, उपसरपंच दिलीप जगताप, सतीश शेळके, अमोल एरंडे, नितीन एरंडे, किशोर शिरवत यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. Satish Shrisundar, M C N news, Paithan.